Maharashtra Police News twenty four dot लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोनशे अठ्ठेचाळीस विधानसभा शहर उत्तर या भागाचा मतदानाचा आढावा घेण्यासाठी आज आपण मुलाखत अ, आपल्या बिपिन पाटील यांची मुलाखत घेण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. आता विजयाचा गुलाल कोणाचा असेल?
विजयाचा गुलाल यावर्षी नक्की तुतारीचा असेल, महेश अण्णा कोठे यांचा असेल, हे एकशे एक टक्के लिहून घ्या. कारण लोकां आता सध्याचे लोक जे वीस वर्षापासून बेरोजगार आहेत आणि व आपलं कुठल्याही पद्धतीचं एखादं काम चांगलं जे आमदाराचं काम असतं ते आमदाराचं काम त्यांनी केलेलं नाही, त्यामुळं लोकांचं पूर्ण कल महेश अण्णा कोठे यांच्याकडे आहे.
या भागातून आपण किती लीड देऊ शकता?
या भागातून नक्की यावेळेस द मागच्या वेळेस तसं कमळा लीड होतं सोळा हजार, मी कमळा का कमळाच्या ह्याच्यामध्ये होतो तेव्हा बी जे पीमध्ये, पण यावेळेस ते लीड तोडून मी महेश अण्णा यांना आठ ते दहा हजाराचं लीड नक्की देऊ.
आत- आतापर्यंत किती टक्के म- मतदान झालेलं आहे?
आतापर्यंत पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे.
सध्याला हम्म.
या यापुढेही आता म्हणजे टाईम तर आता तरी दुपारचं एक वाजलं आहे, या या ठिकाणी चांगल्या प्रमाणात मतदान चालू आहे. असं पन्नास ते पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे आतापर्यंत.
खूप खूप धन्यवाद. त्यासाठी आपल्याला आपण आपल्या जवळ जमादारांचे सुपुत्र महेश जमादार जमादार उमेश जमादार आपल्या सोबत आहेत. त्याविषयी आपल्या त्या सोलापूर म- शहर उत्तरचा जो आढावा आपण यांच्याकडे थोडक्यात घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आजचा विजयाचा गुलाल कोणाचा असेल?
विजयाचा गुलाल तर पाचव्यांदा आहे, मालकांवर उडणार आहे, जग जाहीर आहे. त्याबद्दल आमच्या मनात तीळभरही शंका नाही. पण तुम्हाला सांगण्यास आनंद असा वाटतो, रक्तदान श्रेष्ठ, रक्तदान नंतर श्रेष्ठ असेल तो मतदान. आणि शहर उत्तर मधला मतदार इतका जागरूक आहे, तो मतदान फक्त आणि फक्त भाजपा प्रतिकृत आपले जे विजयकुमार देशमुख मालक आहेत त्यांच्या बाजूनेच कौल देणार आहेत. वाटतं की आपल्याला असं वाटतं की नेरेटिव्ह पसरलं गेलं आहे की मतदारसंघात बदल होईल, हे होईल, ते होईल. मालकांचं जे पुढं काम आहे या कामामुळं मालकांना लोक पाचव्यांदा निवडून देतील, ते पण बहुमतांनी निवडून देतील. या तुमच्या माध्यमातून तुम सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि अजून एक, जे कोणी अजून बी मतदानापासून वंचित असतील त्यांना माझी विनंती आहे, जिथं जिथं तुम्ही शहर उत्तर असो, मध्य असो, दक्षिण असो, आपलं मतदान करा. कारण आपल्याला एकजुटीची गरज आहे. आणि एक म्हणजे एकजुटीनंतर जो महाराष्ट्राचा विकास होतो ते देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेने दाखवून दिलेले आहे. तुम्हाला.
लाडके बहिणीचं योगदान हे कितपत आता या म- मतदान पेटीतून योग्य ठरेल?
सर्व लाडक्या बहिणी हे आता अत्यंत खुश आहेत. यावेळेस त्या लाडक्या बहिणीने ठरवलं आहे की आपल्या लाडक्या भावाला म्हणजे विजयकुमार देशमुख मालकाला निवडून आणायचं आहे. हे इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बहिणी योजनेचं तुम्हाला हे बघण्यात जादू चमत्कार बघ दिसेल.
विजय सभा कुठल्या चौकात आपण घेणार आहात?
विजय सभा हे भवानी पेठेतच होणार, कारण भवानी पेठ म्हणजे हे भाजपचा बालेकिल्ला आहे. कोण कितीही केलं, काहीही केलं तरी इथले मतदार हे खूप जागरूक आहेत. यांचं मतदान हे भारतीय जनता पार्टी आणि माननीय विजयकुमार देशमुख मालक यांनाच त्यांच्याच पारड्यात मतं पडणार आहेत.
या बालेकिल्ल्यातून कुठं कुठंतरी तुतारीचा सूर निघत आहे, ते कितपत योग्य आहे?
कितपत योग्य म्हणण्यापेक्षा चार चार वेळा पक्ष बदलणारे आणि मागील तीस पस्तीस वर्ष ज्यांनी महापालिकेत दादागिरी केली अशा माणसांनी पस्तीस वर्षात सोलापूर शहरासाठी काहीच केलेलं नाही आहे आणि उलटा प्रतिप्रश्न ते विचारतायत की तुम्ही काय केलात, हे अत्यंत चुकीचं आहे. जनतेला सगळं माहीत आहे, जनता जाणून आहे स्वतः त्यांनी किती भ्रष्टाचार केलेत. विको प्रोसेस असू द्या, औद्योगिक बँक असू द्या, नागरी बँक असू द्या, यशवंत मिल असू द्या, सोलापूर सहकारी सूत गिरणी असू द्या, हे कोणी देशोधडीला लावलेत हे संपूर्ण तेलुगू समाजाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे.
किती टक्केच आपण लीड देऊ शकाल या भागात?
जास्तीत जास्त लीड देऊ देऊ शकतो आपण. गेल्या लोकसभेला आपण इथनं किती लीड दिलो ना, त्यापेक्षाही जास्त या विधानसभाला मालकाला आम्ही देणार आहे.
विरोधक असं म्हणतात की त्या विजय त्यांचाच होईल.
विरोधकांचं पराभव त्यांना दिसलाय. या दोन दिवसामध्ये ते जे वन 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 फिरत आहेत ना, त्यांचा पराभव त्यांना दिसलाय. विजय इथं फक्त विजय देशमुख मालकाचाच होणार आहे,
हे निश्चित आहे.
हे शंभर टक्के निश्चित आहे. तेवीस तारखेला परत तुम तुम्ही मुलाखतीला या. आपण शंभर टक्के ह्या भवानीपेठ भागात जिथं भारतीय जनता पार्टीचं उगमस्थान आहे, जिथं भारतीय जनता पार्टी सुरू झाली, इथंच आम्ही परत एकदा तुम्हाला विजयाचं गुलाल उडवून जाऊ.
पुढचं आपण बोलू शकतो माहिती मतदानाचा आढावा काय काय, त्यात तांत्रिक अडचणी आपल्याला आल्या आहेत का याबारे? जे लोकसभेला तांत्रिक अडचणी होत्या,
निवडणूक आयोगाचा आभार मानेल तितका कमी आहे. जे लोकसभेत जे घडलं, विधानसभेत ह्याची कुठंही एक टक्केही चूक दिसत नाही आहे. जे मतदार सकाळपासून सात वाजल्यापासून रांगात आहेत ते म्हणजे जास्तीत जास्त संख्येने जेवढं स्पीडने मतदान होतील तेवढं ते करण्यात घ्यायचा प्रयत्न करतायत आमच्या भागातून. आणि एवढं विश्वास देऊ शकतो शहर उत्तरच्या लोकांना, तुम्ही काळजी करू नका, भवानी पेठचा बालेकिल्ला हे साबूत होता आणि साबूत ठेवू. शहर उत्तरमध्ये जास्तीत जास्त मताने आम्ही लीड देऊ.
बटेंगे तो कटेंगे, हे एक एक है तो सेफ है, हा नारा कितपत योग्य ठरेल?
आमच्यात बटलेत पण कटलेत पण हो, आमच्यात बटलेत पण कटलेत पण, बटलेल्याचा फरक पडत नाही आणि कटलेल्याचा फरक पडत नाही आम्हाला.
खूप खूप धन्यवाद. महा दोनशे अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघाचा शहर उत्तरचा मतदानाचा आढावा घेण्यासाठी आपण या भवानीपेठ भागामध्ये आलेलो आहे. आपल्यासोबत आहेत या भागातील नगरसेवक संजयजी कणके आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात मतदानाचा आढावा घेऊ. किती टक्के मतदान झालेलं सर आज?
आता सध्याला तर आता पंचेचाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान चालू झालं आहे. आता माझ्या विचारानं अठ्ठावन्न ते साठ टक्के मतदान होईल. माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या कामाच्या जोरावर आणि त्यांचं एक एक त्यांच्या स्वभावाच्या ह्याच्यामुळे लोकांचा खूप प्रतिसाद आहे. कारण भाजप हे भा भारतीय जनता पार्टी हे आज देशात सगळ्यात चांगलं काम करत आहे आणि आणि महाराष्ट्रातही सध्या चांगलं काम करत आहे. आज लाडकी बहीण असू दे की बाबा आपले पाच लाख डॉक्टर विमा असू दे, ह्या माध्यमातून आम्ही लोकांच्या माध्यमातून पोचत आहोत. कारण तीन गॅस लेडीजांना फ्री देतो. परत हे सगळं सोडून ज्या बी कामाच्या जोरावर आम्ही भाजपला मत भाजपाने मत मागायला जात आहे. कारण एक विजयकुमार देशमुख मालकांचं व्यक्तिमत्व असं आहे की ज्यांनी बी त्यांच्याकडे काम घेऊन गेलं आहे त्यांचं काम त्यांनी शंभर टक्के पूर्ण केलेलं आहे.
या भागाचा अद्याप वि- विकासच झालेला नाही, गेले वीस वर्ष हा खंडित पडलेला विकास आहे असं हे वि- विरोधकाचं म्हणत आहे. तर आपलं काय मत आहे?
विरोधकाचं काम काय हो? विरोधकाचं म्हणणं तुम्ही त्यांच्या घरात जर गुळगुळीत परशी बी घालून जर दिली तर ती परशी घसरून पडते असं सांगणारे लोक आहेत. बघा, काम हे होणारच आहे ना. बघा, काम नसताना जर मला सांगा, जर त्यांना जनता वीस वर्ष निवडून दिली असती का? कामाच्या जोरावर त्यांनी चार चार वेळा निवडून दिले ना, बिगर कामाच्या जोरावर त्यांनी निवडून आले असते का?
भाजपचा जो बालेकिल्ला हा भवानीपेठ भाग मानला जातो, त्या भाजपच्या बालेकिल्ल्यातून शिपाई सालेदारांचा आ- त्यांच्या आवाजातून कुठंतरी आणि त्यांच्या भागातून तुतारीचा सूर निघत आहे, ते कितपत योग्य किंवा घातक ठरेल?
अहो तुतारी बघा, तुतारी असणारच आहे की. बघा, विरोधक म्हणजे आम्हाला तुतारी आहे का काय आम्हाला माहीत नाही, पण तुतारीचा विषय आम्हाला कोण कोण उमेदवार आहे हे बी आम्हाला त्याचा विषय नाही आहे. आम्हाला आमच्या कामाच्या जोरावर आम्ही कमळाच्या चिन्हावर आम्ही मत मागणार आहे. कारण भारतीय जनता पार्टी हे असं सक्षम पक्ष आहे की जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. या पक्षाच्या माध्यमातून आम्ही मत मागत जातो.
विजयाचा गुलाल कोणाचा असेल?
विजयाचा गुलाल कुणाचा असणार आहे? माननीय विजयकुमार देशमुख मालकाचा असणार आहे की हो. आणि ते बी सांगतो पंचवीस ते चाळीस हजार मतांनी त्यांनी निवडून येतील.
या भागातून आपण कितपत लीड देऊ शकता मालकांना?
आमच्या प्रभाग एक मधून आम्ही कमी कमी सात ते आठ हजार मतांना लीड देतो.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four Solapur, Laxman शापूरकरचा cameraman Nagesh Koli. Maharashtra police news twenty four dot लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दोनशे अठ्ठेचाळीस विधानसभा मतदारसंघामध्ये शहर उत्तरमध्ये आपण हा मतदानाचा आढावा घेण्यासाठी या भवानीपेठ भागामध्ये आलेलो आहेत. तर तत्पूर्वी आपण या मतदानाचा आढावा घेऊ. नमस्कार सर, आपलं नाव काय?
माझं नाव रवींद्र कृष्णा कांगरे.
या भागामध्ये विजयाचा गुलाल कोणाचा असेल?
महेशांना कोटे.
या भागामध्ये त्या काय जे कामं रखडलेले होते, गेल्या वीस वर्षाने मालकाने काय काम केलं नाही, या संदर्भात लोक काय थोडे नाराज आहेत, त्याचा कुठंतरी फटका या बा- महाविका महायुती आघाडीला बसेल का?
बसणारे शंभर टक्के. कारण काय, वीस वर्ष झालं मालकांचे काम आमच्याकडे नाही झालं. आम्हाला माल काम केलं, आमचं जे काम झालं असेल तर आम्ही महेश अण्णाच्या रूपातूनच करून घेतलेलं आजपर्यंत.
आज या भागामध्ये कुठले कुठले कामं आपल्यापर्यंत झालेले आहेत?
आम्हाला कोळी समाजला हे दिले, जागा दिली, निधी दिली, सर्वच काम आमचं पूर्वी शिरशिलनगरमध्ये वगैरे सर्व आमचं जे ड्रेनेज लाईन वगैरे आम्ही माजी नगरसेवक असताना मूलभूत गरजा सर्व महेश अण्णाकडून करून घेतलेले आहेत. रोहिणी सोसायटीमध्ये ब गार्डन करून घेतलेलं आहे.
लाडक्या बहिणीचा आपल्याला कुठपत फा फायदा झालेला आहे?
लाडक्या बहिणी बघा, आधी मी दोनशे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आमचे उमेदवार महेश अण्णाजी कोठे साहेब आहेत आणि आमचं चिन्ह आहे तुतारीचं, त्यामुळं ह्यावेळी आता पंच्याहत्तर टक्के मतदान आमच्या महेश अण्णांनाच झालेलं आहे आणि शंभर टक्के संध्याकाळपर्यंत होईल. एकशे एक टक्का सांगते, महेश अण्णाच आमचे उमेदवार आणि महेश अण्णाच निवडून येणार आणि गुलाल सुद्धा महेश अण्णांचाच उधळणार.
या भागामध्ये आपण कितीचा बा- निवडणूक ह्या भागामध्ये निवडणुकीच्या दरम्यान आपण कितपत लीड देऊ शकाल?
आम्ही एकशे एक टक्का शंभर टक्के पूर्ण प्रयत्न करणार, पण त्यातनं आमचं मत आहे स्वतःचं की नव्वद टक्के तरी आमच्या महेश अण्णांना होणारच.
खूप खूप धन्यवाद ताई.
आणि
आज Maharashtra police news twenty four dot live मध्ये आम्हा माहिती दिल्याबद्दल खूप खूप आपला आभारी आहे. आज आपल्यासोबत उबाठाचे नेते विष्णू कारमपुरी महाराज आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महानगर प्रमुख म्हणून काम करतो. सकाळपासून जवळजवळ दक्षिण सोलापूर शहर, उत्तर शहरमध्ये या भागामध्ये फिरत असताना सर्व या उत्तर आणि मध्यमध्ये आमचा महायुतीचा उमेदवार आहे. त्यामुळं आम्ही दक्षिणमध्ये आमचा उबाठाचा उमेदवार अमर पाटील आहेत. त्या ठिकाणी पाहिलं की संपूर्ण दक्षिण सोलापूर केवळ अमर पाटीलाचं नाव त्या ठिकाणी ऐकू येतं लोकांमध्ये. आणि त्याबरोबर मध्यमध्ये गेल्यानंतर थोडा बहुत त्या ठिकाणी हिंदू मुस्लिमचा त्या ठिकाणी रसिकेत दिसतोय. त्या ठिकाणी आम शाब्दी यांचं प एम I am आणि देवेंद्र कोठे यांचं भाजप आणि दुसरा आडम मास्तर यांच्या तिघांमध्ये ठसायला दिसतंय. पूर्व विभागामध्ये आडम मास्तरांनी बी जे पीचं दोघांचं टक्कर चालू आहे आणि काही भागामध्ये एम आयच्या भागामध्ये काही भागामध्ये काँग्रेसचं थोडं बहुत दिसतंय. पण एकूणच या म- मध्यमध्ये तीन लोकांचं एक ठसल दिसतंय. एक म्हणजे देवेंद्र कोठे, त्याचबरोबर शाब्दी, त्याचबरोबर आडम मास्तर या तिघांचं टसल दिसतंय. त्याबरोबर उत्तरमध्ये आम्ही काय अ, अ, फिरलो मी या ठिकाणी बहुतेक ठिकाणी फक्त दोनच या ठिकाणी चालले आहेत. भा भारतीय जनता पक्षाचे देशमुख मालक आणि अण्णा कोठे. आमच्या शिवसैनिकांनी आम्ही स्वयंभूपणे तुतारीचं महाविकास आघाडीचा धर्म पाळलेला आहे आणि आम्ही जरी पदाधिकारी प्रमुख या ठिकाणी नसलो तरी देखील सर्व पदाधिकारी काय शाखा प्रमुखपासून उपशहर प्रमुख सर्वांनी या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून महेश अण्णा कोठे यांचे काम करत आहेत. या ठिकाणी शंभर टक्के महेश अण्णा कोठे यांचे विजय होण्याचं चिन्ह या ठिकाणी दिसतोय. एकूणच एकूण काटेकी टक्कर आहे. या काटेकी टक्करमध्ये कोण मा- बाजी मारेल, पण जास्तीत जास्तपणे तुतारी या ठिकाणी न- मजल मारेल असं दिसतंय.
आज काही आपले ज्येष्ठ नेते, जे नेते मंडळी आहेत, जे आपण ह्या भागामध्ये कुठंतरी त्यांचा प्रचार दिसत नाही आणि कुठंतरी या बूथवरही आज देखील अजून आलेले नाहीत, त्यांच्याबद्दल आपण काय बोलू?
कसं आहे, पक्षाचा एक निर्णय आहे की त्या निर्णयाप्रमाणे ते आलीच असेल तर सुद्धा आतून भाजपला तर कधी त्यांनी कधी मध्ये मदत करणार नाहीत. कारण भाजपला जगालाच नको आहे, आपल्या देशालाच नको आहे. त्यामुळं जरी नाही आले तरी सुद्धा आतमधनं आत्म्यानं किंवा त्यांनी या ठिकाणी घरी बसून देखील या ठिकाणी तुतारी यावं अशा प्रकारचे अपेक्षित आहे.
खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four हा कॅमेरामन नागेश कोळी, लक्ष्मण शापूरकर, सोलापूर. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.